राहुरी येथे वादातून शिवीगाळ करून धमकी, दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. राहुरी तालुक्यातील येवले आखाडा येथे मिळकतीच्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करून हातपाय तोडण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत नामदेव रामचंद्र कडू यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे पटरीजवळ बसलेल्या चोरट्यांना अटक. अहिल्यानगरसह कर्जत, पारनेर आणि श्रीगोंदा तालुक्यातील चोरीसह घरफोडी करणाऱ्या टोळीतील चार आरोपींना आरणगाव येथील रेल्वे पटरी येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. यांच्याकडून दोन लाख रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. चंद्या पिंपळे भोसले, राकेश चंद्या भोसले राहणार घोसपुरी, अर्जुन संभाजी काळे, गोपीनाथ चंदू काळे राहणार कंदर, तालुका करमाळा असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध गावांमध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे पायाभूत सुविधांची हानी झाली असून त्यांची दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी आपत्ती व्यवस्थापनातून निधी मंजूर करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. पोलीस बापानेच केला स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. अमरावतीत बाप मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना घडली आहे. जिल्ह्यातील एका चोवीस वर्षीय तरुणीने आपल्या पोलिसातील कार्यरत असणाऱ्या बापाविरोधात लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस बापाच्या विरोधात बलात्कार, विनयभंग, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रक्षक असलेला पोलीस बापच आपल्या मुलीसाठी भक्षक ठरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.